श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण 2 महिन्याच्या मुलीसाठी खूप सुंदर अशी फ्रॉक शिवणार आहोत. हे पहा, ही तिची मापाची फ्रॉक आहे. या मापावरूनच आपण फ्रॉक शिवणार आहोत. पूर्ण उंची याची 12 इंच आहे. आपण अधिक 1 इंच 13 इंच घेणार आहोत व वरचा भाग जो आहे पेटीचा तो 6.5 इंचाचा आहे, त्यामध्ये आपण 1 इंच मिळवायचे आहेत. हे पहा, आपण आता वरचा भाग कट करूया. पूर्ण उंची 12 आहे, आपण अधिक 1 इंच घ्यायचे आहे, त्यामध्ये 13 इंच अशी फ्रॉक आपण तयार करायची आहे. हे पहा, हे आपण 8 इंच इथे घेतलेलं आहे. गळा रुंदी आपण 1.75 इंच घेणार आहोत, म्हणजे फ्रॉक अशी डोक्यातनं व्यवस्थित बसते. याला आपण बटन वगैरे काय बसवणार नाही आहे. गळा रुंदी 1.75 आहे, तर आपण 1.75 घेतलेली आहे व गळा उंची 3 आहे, त्यामुळे आपण इथे 3 घ्यायची आहे. शिवून वगैरे व्यवस्थित राहते. आपण चोळीच्या खानाची फ्रॉक आज शिवून तयार करणार आहोत. खूप सुंदर असे फ्रॉक शिवणार आहोत. 2 महिन्याच्या मुलीसाठी खूप छान अशी फ्रॉक आपण शिवायची आहे. ही फ्रॉक 2 ते 6 महिन्याच्या मुलीपर्यंत सुद्धा बसू शकते, कारण की माप घेताना आपण जास्त घेतलेलं आहे. हे पहा, या पद्धतीने सेम मागचा पुढचा भाग एकसारखाच कट करायचा आहे. फक्त मागच्या भागाला आपण मुंड्याचा आकार थोडा वरती द्यायचा आहे. हा आतमधनं दिलेला आहे तो थोडा वरतून द्यायचा आहे व कट करून घ्यायचा आहे. हे तुम्ही पाहू शकता, मी इथे आखून घेतलेलं आहे. आपण आता हे कट करून घेऊया. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, मागचा पुढचा भाग झालेला आहे. हे आपण खालचा घेर याचा कट करून घेऊया. हे पहा, हा घेर आपण येथे कट करायचा आहे. 6 इंच 6.5 इंच आपण घेतलेला आहे. यामध्ये आपण अर्धा इंच जास्त घेतलेला आहे दुमडण्यासाठी. घेर बरोबर आपण मापाचाच घेतलेला आहे. आपल्याला चुन्या पाडायच्या आहेत कमरेला. आता आपण यामध्ये वरचा भाग पुढचा भाग कट करूया व मागचा भाग कट करायचा आहे. हा मागचा भाग आहे, याला आपण मार्क करून घेतलेली आहे. हा मागचा भाग आहे. खूप सोप्या पद्धतीने आपण चोळीच्या खानाची फ्रॉक शिवणार आहोत. ही फ्रॉक 6 महिन्याच्या मुलीला सुद्धा बसते. हे पहा, आपण एक्स्ट्राचं कट करून घेतलेलं आहे, म्हणजे ज्यावेळेस आपण अस्तर जोडू त्यावेळेस राहिलेलं कापड कट करून घ्यायचं, म्हणजे कापड कमी पडत नाही. खूप सोप्या पद्धतीने आज आपण छोट्या मुलीसाठी फ्रॉक शिवणार आहोत. कटिंगपासून ते शिवण्यापर्यंतचा संपूर्ण व्हिडिओ मी दाखवलेला आहे. हे पहा, हे आपण बाहीसाठी कट करून घ्यायचं आहे. या 2 पट्ट्या आपण बाहीसाठी कट करून घेतलेल्या आहेत. हे 4-4 इंचाच्या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. चला तर आपण ब्लाऊजला जसा पुढचा मागचा भाग शिवतो त्याच पद्धतीने गळा शिवून घ्यायचा आहे. गोल गळा शिवून घ्यायचा व कमरेला टीप देऊन घ्यायची, उलटसुलट करून त्याला दाब टीप देऊन घ्यायची. खूप सोप्या पद्धतीने मी इथे फ्रॉक तुम्हाला शिवून दाखवत आहे.
याच पद्धतीने तुमच्याकडे जे दुसरे ब्लाऊज पीस असतील त्याचा वापर करूनसुद्धा तुम्ही फ्रॉक येथे शिवू शकता. छोट्या मुलींना जास्त कापड लागत नाही, त्यामुळे आपल्या ब्लाऊज पीसमध्ये 2 फ्रॉक होऊन जातात. मी याआधीसुद्धा याच पिसामधले एक फ्रॉक शिवलेले आहे, तिचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दाखवलेला आहे. परकर आणि पोलकं शिवलेलं आहे, त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो व्हिडिओ नक्की पहा. हे पहा, आपण याला आता दापटीप देऊन घ्यायचे आहे, कमरेलासुद्धा द्यायचे आहे आणि गळ्यालासुद्धा दापटीप देऊन घेणार आहोत. या पद्धतीने अशी आपण दापटीप द्यायची आहे, म्हणजे आपण ज्यावेळेस फ्रॉक शिवतो त्यावेळेस तिला झोळ वगैरे येत नाही. आतल्या कापडाला आपण टीप देऊन द्यायची आहे. आपण ब्लाऊजचा जसा मागचा भाग शिवतो त्याच पद्धतीने याचा फ्रॉकचा पुढचा व मागचा भाग शिवून घ्यायचा आहे आणि जे एक्स्ट्राचं कापड आहे ते आपण इथे कट करून घेणार आहोत. हे पहा, या पद्धतीने असं कट करून घ्यायचं आहे. मापापेक्षा आपण 1-1 इंच जास्त घेतलेलं आहे. आपण आता इथे गोल्डन कलरच्या लेसची गळ्याला डिझाईन करणार आहोत. सुंदर अशी डिझाईन करूया. उभी लेस येथे लावूया 2, म्हणजे त्याची डिझाईन छान दिसेल. गळ्याच्या खाली आपण ही लेसची डिझाईन करणार आहोत. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती ब्लाऊज पीसपासून खूप सुंदर अशी 2 ते 2.5 वर्षाच्या मुलीसाठी फ्रॉक शिवून दाखवलेली आहे. खूप सोपी पद्धत आहे त्या फ्रॉकचीसुद्धा. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व पहा, तुम्हाला उपयोगी पडतील असे बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. हे पहा, मागचा भागसुद्धा सेम आपण असा शिवून घ्यायचा आहे. याच पद्धतीने उलटसुलट करून घ्यायचा आहे व दापटीप देऊन घ्यायची आहे. आपण याला नंतरनं टक्स देऊन घेणार आहोत. हे पहा, कात्रीने आपण थोडं कट करून घ्यायचं आहे, म्हणजे गळ्याचा आकार आपला हा गोल आणि छान येतो. एका पिसामध्ये आपल्या 2 फ्रॉक होतात. छोट्या मुलींच्या 6 महिन्याच्या मुलींसाठी तर 2 फ्रॉक नक्कीच होतात. हे पहा, आपण आता हे साईडने टीप मारून घेत आहोत आणि टक्स मारून घ्यायचे आहे त्याला. खूप पटकन शिवून होते. हे चोळीच्या खणाचा पीस आहे, यापासूनच आपण फ्रॉक तयार करत आहोत. मैत्रिणींनो, मी आधी आपल्या चॅनलवरती ताटावरचे वेगवेगळ्या प्रकारचे रुमाल दाखवलेले आहेत, त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. मी 10 ते 15 प्रकारचे ताटावरचे रुमाल दाखवलेले आहेत. रुखवतावर ठेवण्यासाठी बऱ्याच वस्तू मी तयार करून दाखवलेल्या आहेत. हे पहा, आपण शोल्डर येथे जॉईंट करून घेत आहोत. आता आपण याला बाही बसवून घ्यायची आहे. आपण ज्या 4-4 इंचाच्या पट्ट्या कट केलेल्या आहेत त्या दुहेरी आपण दुमडून घ्यायच्या आहेत व टीप मारून घ्यायची आणि आहे असंच आपण यावरती शिवून घ्यायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओमध्ये ज्या छोट्या छोट्या टिप्स दिल्या त्या तुमच्या लक्षात येतील. हे पहा, या पद्धतीने आता याला आपण वरतून दाबटीप द्यायची आहे. ही अशी आपण दाबटीप द्यायची म्हणजे बाही खूप छोटी होणार नाही आणि खूप मोठीसुद्धा होणार नाही. हे पहा, हे अशी आपण दाबटीप देऊन घेतलेली आहे. दुसऱ्या बाजूलाही त्याच पद्धतीने. आता आपण याला टीप मारून घेऊया. आपल्या मापाची जी टीप आहे ती आपण येथे देऊन घ्यायची आहे व त्यानंतर ना आपण फ्रॉकला खाली घेर बसवणार आहोत. कमरेच्या खालचा घेर येथे बसवून घेणार आहोत. हे पहा, या पद्धतीने आपलं हे शिवून झालेलं आहे. आपण जॉईंट करून घेतलेलं आहे जे मापाचं आहे ते व आपण आता याला खाली घेर बसवणार आहोत. जे कापड आहे आपलं त्याच्या चुन्या इथे थोड्या थोड्या अंतरावरती देऊन घ्यायच्या आहे. तुमच्याकडे जास्त कापड असेल तर तुम्ही जास्त कापड घेऊन जास्त चुन्या मारू शकता, घेर खूप छान दिसतो. पण मी येथे मापाचं कापड घेऊन त्यामध्ये थोडं एक्स्ट्रा कापड घेतलेलं आहे आणि त्याच्या चुन्या घेतलेल्या आहेत. ठराविक अंतरावरती आपण ह्या चुन्या अशा पाडून घ्यायच्या आहेत, म्हणजे संपूर्ण फ्रॉकला एकसारख्या आपल्या चुन्या येतात. फ्रॉक शिवून झाल्यावर तुम्ही पाहू शकता खूप सुंदर अशा चुन्या मी पाडलेल्या आहेत. चुन्या ह्या कमी जास्त अजिबात पाडलेल्या नाही आहेत, एकसारख्या संपूर्ण फ्रॉकला आपण चुन्या घेतलेल्या आहेत. फ्रॉक दिसायलाही खूप छान दिसते व तिचा घेरही खूप छान येतो. मैत्रिणींनो, हे पहा, या पद्धतीने आपण अशी डबल टीप यावरती देऊन घ्यायची आहे, म्हणजे याची टीप निघत नाही व लवकर फ्रॉक खराब होत नाही. ही आपली फ्रॉक शिवून झाली. आपण आता याला दुसऱ्या बाजूला ही टीप मारून घ्यायची आहे. मी येथे खडूनी रेषा आखून घेतलेली आहे मापाची, त्यानुसार आपण येथे टीप मारून घ्यायची आहे व कमरेपासून खाली थोडं तिरकं घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या फ्रॉकचा हा घेर खूप छान आणि सुंदर दिसणार आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा व चॅनलला सपोर्ट करा. हे पहा, या पद्धतीने आपण ही 6 महिन्याच्या मुलीसाठी फ्रॉक शिवलेली आहे. मी मापाच्या फ्रॉकपेक्षा ही थोडी लूज ठेवलेली आहे. ही फ्रॉक तिला 6 महिन्यापर्यंत सुद्धा बसू शकते. आजची ही फ्रॉक तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण पाहिला त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.